पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
जळगावमधील जामनेर तालुक्यातील पळासखेडे येथे एक धक्कादायक घटना उघडकीस आली. पळासखेडे येथील प्रकाशचंद जैन संस्थेच्या संस्थाचालकानं आत्महत्या केल्याचं समोर आलंय. बेकायदेशीर अतिक्रमण इमारतीचं बांधकाम उद्या पाडलं जाणार होतं, त्यापूर्वीच या संस्थाचालकानं आत्महत्या केली आहे. जळगावमधील मेहरून ट्रॅक येथे विष प्राशन करून या संस्थाचालकानं हे धक्कादायक पाऊल उचललंय. राजकुमार कावडिया असं आत्महत्या केलेल्या संस्थाचालकाचं नाव आहे. राजकुमार कावडिया यांच्या प्रकाशचंद जैन संस्थेचे बांधलेली इमारत प्रशासनाकडून अतिक्रमणात असल्याचं सांगण्यात आलं होतं. प्रांताधिकारी विनय गोसावी यांनी हे अनधिकृत बांधकाम पाडल्याचे आदेश दिले होते. उद्या म्हणजे मंगळवारी इमारतीचं बांधकाम पाडण्यात येणार होतं. मात्र त्याआधी संस्थाचालक राजकुमार कावडिया यांनी मेहरून ट्रॅकवर विषप्राशन करून हे टोकाचं पाऊल उचललं. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. कुटुंबियांना या घटनेची माहिती मिळताच पत्नी आणि मुलानं हॉस्पिटलमध्येच हंबरडा फोडला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.